नमस्कार, आपण पाहताय lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील दौंड शहरात अत्यंत हृदयद्रावक घटना घडली असून रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामादरम्यान रोड रोलरखाली सापडून 4 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे संपूर्ण दौंड शहर हादरले असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आर्यन जाधव असं चिमुकल्याचं नाव असून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना दौंड शहरातील जनता कॉलनी परिसरात सेंट सेबिस्टियन हायस्कूलच्या मागील रस्त्यावर घडली. मिळालेल्या माहितीनुसार दौंड भागातील या परिसरात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रस्त्याचे डांबरीकरण सुरू होते. आर्यन जाधव याची आई याच ठिकाणी मजूर म्हणून काम करत होती. काम सुरू असतानाच आर्यन हा रस्त्याजवळ खेळत असताना भरधाव वेगाने मागे घेत असलेल्या रोड रोलरखाली तो सापडला. रोड रोलर चालकाचा वेग अत्यंत जास्त होता. लवकरात लवकर काम उरकण्याच्या नादात चालकाने आवश्यक ती खबरदारी न घेता रोलर फिरवला आणि क्षणात आर्यनचा जागीच चिरडून मृत्यू झाला. या घटनेनंतर रोड रोलर चालक घटनास्थळावरून पळून गेल्याची माहिती मिळत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.